NANDGAO KHANDESHWAR येथे धनगर समाजातर्फे तहसीलदार यांना ST आरक्षण मिळावे यासाठी निवेदन देण्यात आले. धनगर जमातीसाठी असलेल्या अनुसूचित जमातीच्या आरक्षणाची सरकारने तातडीने अंमलबजावणी करावी या मागणीसाठी पंढरपूर येथे सोमवार दिनांक 9 सप्टेंबर 2024 पासून उच्च शिक्षित तरुण अभ्यास सामाजिक कार्यकर्ते आमरण उपोषणास बसलेले आहेत आणि त्यांचे बेमुदत उपोषण सुरूच आहे. 11 दिवसांपासून उपोषण करत असलेल्या उपोषणकर्त्यांची तब्येत प्रचंड खालावली आहे. तरीही सरकारकडून या उपोषणाची अद्याप कोणत्याही प्रकारची दखल घेतली नाही. याचा महाराष्ट्रातील 2 कोटी धनगर समाज बंद तीव्र निषेध करीत आहेत व आदिवासी धनगर समाजाचा उद्रेक होऊन राज्याचा कायदा व नियम सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्याला सर्वस्वी महाराष्ट्र शासन जबाबदार राहील असा गर्भित इशारा या निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. निवेदन देतेवेळी लक्ष्मण उघडे, रविभाऊ राऊत, अण्णाजी टेळे, रमेशराव पाटेकर, मंगेशराव तुपट, राजकुमार कापडे, प्रीतम तुपट, मंगेश जोगे, पंकज तालन, श्रीकृष्ण गावनेर, जनार्दन काळमेघ, बाळासाहेब उघडे, श्रीकृष्ण राऊत, विजूभाऊ टेळे, गजानन लांडे, किसना कापडे, हिम्मतराव पाटेकर, एकनाथराव गावनर, विजय टिळे, मोरेश्वर कोल्हे, श्रीमती प्रतिभाताई उमेकर, नथुजी टेळे, रोशन तांबळे, अजय दाडे, सुरेश चुळे, संजय हंबर्डे, पांडुरंग कावळे, चंद्रशेखर तिरकर, हरीश शिंदे, शिवाजी कोरडकर, योगेश तिरकर यांसह बरेच समाजबांधव निवेदन देतेवेळी उपस्थित होते.
आज NANDGAO KHANDESHWAR येथे सकल धनगर समाजाच्या वतीने धनगर समाज आरक्षणाची अंमलबजावणी करण्याकरिता माननीय तहसीलदार साहेब NANDGAO KHANDESHWAR यांच्याद्वारे आम्ही मुख्यमंत्र्यांना नम्र विनंती करून निवेदन सादर करत आहोत की आमच्या धनगर समाजाला घटनेप्रमाणे ST आरक्षणाची अंमलबजावणी तात्काळ शासनाने करावी. आमचा हा प्रलंबित प्रश्न 75 वर्षापासून अजूनपर्यंत प्रलंबित आहे, याची शासनाने दखल घ्यावी. कारण धनगर समाज हा असा एक समाज आहे आपल्या या संपूर्ण भारतामध्ये की त्याला 3 प्रकारचं आरक्षण आहे. घटनेमध्ये STचं आरक्षण, केंद्रामध्ये OBCचं आरक्षण आणि महाराष्ट्रामध्ये NTचं आरक्षण. एवढं आरक्षण एकाही समाजाला आपल्या या महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये नाही आहे. असा हा अन्याय या धनगर समाजावर 75 वर्षापासून या शासन सरकारद्वारे आजपर्यंत होत आलेला आहे. वेळोवेळी मोर्चे, आंदोलनं, उपोषणं आणि आज सुद्धा पंढरपूर येथे आमचे 6 वीर योद्धे त्या ठिकाणी उपोषण करत आहे आणि समाजासाठी आज आपल्या स्वतःच्या प्राणाची आहुती देत आहे. याकडे शासनाने त्वरित लक्ष द्यावे, अन्यथा संपूर्ण महाराष्ट्रभर नव्हे नव्हे भारतभर हा उद्रेक शासनाला पाहायला मिळेल. त्यामुळे त्वरित शासनाने याकडे लक्ष देऊन त्वरित धनगर समाज आरक्षणाची अंमलबजावणी तात्काळ करावी, ही आमची सकल धनगर समाजाच्या वतीने शासनाला नम्र विनंती आहे.
AS news महाराष्ट्रकरिता नांदगाव खंडेश्वर येथून प्रतिनिधी उमेश चौकडे.